हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मित्रांनो, सकाळीचं जेवण आत्ता चालू बघा. आत्ता वाजला एक दुपारचं, आत्ता जेवण करत आहे हो का. भात डाळीची आमटी आहे आणि इकडे हो का सौम्या बसले बघा मिठाच्या डब्यावर कसं बसले बघा, जेवण करत आहे ती पण. हे तिथं श्री उभारलाय. तोंड जा तोंडाला चटके बसला बघा श्री सौम्याला. एका तोंडातलं भात काढले, तोंडाला चटके बसला भाताचं का. आणि मी पण जेवत आहे इकडं. आता खूप दिवस झालं डाळीचं आमटी केलं नव्हतं, तूर डाळाचं आज केलंय बघा. चपाती भात तूर डाळाचं आमटी. आणि इथं बसली सौम्या श्री. हो का सुधा ग बस रे बाबा, कसला हसता तू. आणि श्री पण जेवताय बघा, सौम्याचं बघून करताय नाटक सगळं. धर का ए बघ इकडं कसं कसं जेवायचं का. मी पण जेवते.
ना काय म्हणता?
मिठाच्या डब्यावर बसली सौम्या आणि सौम्याचं पुढं बसलाय श्री म्हणजे मलकरी.
मम्मी ನಾನು ಕೊಂಡುತ್ತಿದ್ದೆ ಅಂತ ಬಾ.
हम्म सरक,
ನಾನು.
चटका बसवलाय, थांब अजून गरम आहे. हे बघा
ಮಾ ಸರ್ವೆ ಕೊಡ್ತಾನ.
धर. आज श्रीना डोक्यात शॅम्पू घालून घेतलाय, डोकं धुवून घेतलंय बघा. अजून विंचरलं नाही श्रीचं डोकं, अजून त्याचं जावळ येतं, जावळ काढलेलं नाही मी. आता काढणार, मार्च महिना संपला ना तेव्हा काढणार आहे जावळ. श्रीचा आणि सौम्याचं दोघींचं आहे जावळ, अजून काढायचं. आम्ही काढणार तेव्हाच काढणार. मार्चमध्ये ह्याचं वीस तारखेला बर्थडे आहे सौम्याचं, आणि त्याला पण तिसऱ्यात पडतंय आणि ह्याचं पण पाचव्यात असतंय, म्हणून काढणार आहे तेव्हाच.
Hey, mummy. Happy birthday, Janando happy birthday. Nando happy birthday.
कसरी सांगताय जानूचा हॅपी बर्थडे.
Oh.
तेवढा का धमाल करत नाही, साधं Simple.
Ha. Mummy.
मी काय करू आता, पोळाला म्हणल्यावर. बघा ह्याचं तोंड बघा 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 बघ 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 बघा, है ना. सरक सरक माग सरक. हम्म. जेवत आहे. आणि श्रीचे पप्पा जेवून गेले तर आम्ही बसलो जेवत अजून. सरकस ए सरक रे.
Mama.
बसला श्री पण जेवायला आता पुन्हा. श्रीला ना पोट भरल्याला पण कळत नाही, काही पण कळत नाही, उगं जेवायचं खायचं करताय, काही पण समजत नाही श्रीला. आणि सौम्याला सगळं समजतंय, बोलण्याचं समजतंय सगळं सगळं. तिला पण राग खूप आहे सौम्याला. हम्म. माझा हात दुखायला बाबा, मोबाईल धरून हातात. तुझ्या नादी माझं जेवायचं होईना, थांब तुला नंतर खाऊ घालते, नाहीतर तू तू बसून खा. बघ कसं चिरकते, सगळं बोललेलं कळतंय सौम्याला. चार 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 करतंय बघा. हम्म.
Baba, ba, tali bal kayu. Tali bal.
काय
Idu.
Shri डोक्यावर हात ठेव म्हणताय सौम्याला.
Idu, idu.
तर चला मित्रांनो, पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Take care, bye. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.